डेटॉलचा वाढदिवस केला मालकानं मोठ्या हौसेनं. खटाव तालुक्यातील औंध या गावातील गावकरी गाडा मालक दादा रणदिवे यांनी आपल्या बैलाचा वाढदिवस मोठ्या आनंदानं साजरा केला. खरे तर अलीकडच्या काळात माणसे माणसाला जपत नाहीत, मात्र औंध गावातील दादा रणदिवे यांनी आपल्या डेटॉलवर मुलाप्रमाणे जीव लावला, म्हणजेच आपल्या बैलावर जीव लावला. त्याने आपल्या बैलाचा वाढदिवस गावातील सर्व मान्यवर बोलावून साजरा केला. यावेळी औंध गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य वसंत मेजर, तर औंध गावचे युवा नेते प्रवीण झेंगळे, सातारा पोलीस दलात कार्यरत असणारे दीपकजी रणदिवे, औंध गावाचे ज्येष्ठ नेते शिवाजी रणदिवे, अध्यक्ष युवराज रणदिवे तसेच रणदिवे समाजातील संपूर्ण महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. डेटॉल बैलाच्या अशा या अनोख्या वाढदिवसामुळे औंध तसेच पंचक्रोशीमध्ये दादा रणदिवे आणि त्याचा बैल डेटॉल याच्या वाढदिवसाची चर्चा रंगली आहे. खबर गावाकडची, प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
डेटॉल त्याच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं एकत्र आलेलो आहोत. एक सर्वसामान्य आणि कष्ट करून जगणारा दादा, परंतु माणसं स्वतःच्या आपल्या मुलाचा कधी वाढदिवस साजरा करत नाही ती आणि कारण जनावराचा त्याच्या प्रेमापोटी एवढा मोठा हा बर्थडे साजरा करतोय, त्याबद्दल दादाचं कौतुक करावं एवढं थोडं आहे. कसं आहे, माणसाला जीवन जगताना मग काय ना काहीतरी एक हे असावं लागतं. माणसाला जीवन जगताना एक हौस असावं लागते. हौसेशिवाय माणसाचं जीवन नाही किंवा काय नाही ते. तर पण दादाने एवढा मोठा त्याच्या लाडक्या बैलाचा डेटॉलचा आज वाढदिवस साजरा करत आहे, त्याबद्दल दादाचे धन्यवाद. आणि इथून पुढच्या काळात डेटॉलनं दादाला दिवसेंदिवस यश मिळवून द्यावं आणि शर्यतीत नंबर काढावं हीच ईश्वराची प्रार्थना करतो आणि दादाचे आभार मानतो.
राज्यातील सातारा जिल्ह्यातील औंध या गावचे सुपुत्र बाळूदादा रणदिवे हे लहानपणापासून शेतकरी कुटुंबातील असून त्यांना बैल या गोष्टीविषयी अतिशय आकर्षण होतं. त्यामुळे त्यांनी आमच्या समाजापुढे एक आदर्श ठेवलाय की आपण ही बैलगाडी शर्यत करू शकतो. मुलीलाही ती ट्रेनिंग देतात की सर्व क्षेत्रात मुली आहेत, मग ह्या क्षेत्रात का मुली नको, मग त्या स्वतःच्या मुलीलाही ट्रेनिंग देतात. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय भीम, नमो बुद्धाय.
यांनी खरोखर अतिशय एक चांगलं काम केलेलं आहे की त्यांनी त्यांचा नादच आमच्या संगतीच असतात ते, त्यांचा नाद खरोखर अतिशय चांगला आहे. त्यांनी डेटॉल वरती खूप प्रेम केलं आहे आणि त्यांनी आज दाखवून दिलं की मुक्या प्राण्यावरती किती कसं प्रेम केलं जातं. त्यांनी आज त्यांचा वाढदिवस हा अतिशय सुंदर प्रकारे इथं साजरा केला. त्याबद्दल खरोखर दादाचं कौतुक करावं इतकं कमीच आहे, कारण अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे की जनावरांचा वाढदिवस वगैरे साजरा करणं हे असं कोण फार तर करत नाही. दादाने हे करून दाखवलं. खरोखर दादाला माझ्याकडून आणि डेटॉलला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळात डेटॉल दादाचं नाव खरोखरच आपल्या गावचं नाव रोशन करल एवढंच मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मला हे फोन ऐकून एकदम म्हणजे मन भारावून गेलं.
की प्रथमच मी सुद्धा एवढ्या दिवस ह्या क्षेत्रात आहे, पण मी कधी वाढदिवस आजपर्यंत तरी माझी कल्पना मनात आली नव्हती की साजरा करायची. पण आज तो माझा ह्या क्षेत्रातील चेला आहे, लहानाचा मोठा तो माझ्याबरोबरच झालेला आहे आणि सर्व शिक्षण ह्या क्षेत्रातलं त्यांना बारकाईनं बघितलं. ज्यावेळेस त्यांना मला सांगितलं की मला खोंड घ्यायचे, असा असा खोंड आहे भाऊ, तुम्ही बघायचा चला. गेलो, म्हणलं चल घे, म्हणलं मी आहेच तुझ्याबरोबर. आता बरोबर तो माझ्याबरोबर होता, तर आता मी त्याच्याबरोबर आहे, कारण माझंही वय थोडंसं हे झालेलंच आहे, त्यामुळं आता तो चालत असल्यामुळं माझा अनुभव त्याच्या कामी येणारच आहे. जिथं जिथं त्याला मदत लागेल या क्षेत्रात अगदी प्रामाणिकपणे मी त्याच्या पाठीशी खंबीरपणे मागं उभा असणार आहे. आणि मेजरची ताकद ती बैलगाडी क्षेत्रातल्या जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे की एकदा आम्ही मनात ठरवलं की आम्ही ते जे आम्हाला गाठायचं आहे मुक्काम, ज्या मुक्कामावर याला न्यायचं आहे, त्याचं फक्त कार्य आहे की मेहनत त्यानं फक्त करून घ्यायची आहे. जशी जशी मेहनत होईल तसं तसं मार्गदर्शन आम्ही त्याला गायडन्स करत राहू. पण तिथून पुढं त्याच्या रत्तेबाचं वगैरे खर्चाची बाजू तर आहेच, पण त्यानं एवढ्या गरीब कुटुंबातून एवढं मोठं पाऊल उचललं आहे, त्याबरोबर माझीही त्याच्या पाठीमागे साथ आहे आणि हे असंच त्याला यश भरभरून मिळत राहो. आई अमाईच्या कृपेने त्याला ह्या क्षेत्रात टोकाचं जे पाऊल आहे पुढचं ते पोचो, एवढीच या माई चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी एवढं सांगितलंय, पशु म्हणजे चार पायाचे पशु, क्रीडा म्हणजे पशु प्राणी, माणूस प्राणी साक्षात परमेश्वर आहे. एवढंच बोलून दोन अक्षर मी संपवतो.